भटके विमुक्त जमाती संघटनेच्या वतीनं मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांशी आणि बांधवांशी बोलू इच्छितो. दोनच गोष्टी गेली पन्नास वर्ष आम्ही मागतो. पहिली गोष्ट अशी की आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा. आम्ही ओबीसी वर्गातले लोक नाही, आम्ही आदिम समाजातले लोक आहोत आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला बलुतेदारांच्या यादीत घालणं हा आमच्यावर मोठा अन्याय होता आणि तो अन्याय दूर व्हावा अशी आमची इच्छा होती. आम्ही पन्नास वर्ष लढतो आहोत की आम्हाला त्याच्यातनं बाहेर काढा आणि आम्हाला स्वतंत्रपणे, आम्ही मूळचे आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींच्या सवलती फार सदुसष्ट सालापर्यंत मिळत होत्या, त्यानंतर त्या बंद का झाल्या आम्हाला माहिती नाही. आमचं अठरा टक्के पर्सेंटेज होतं मुंबई इलाक्यामध्ये, ते कसं काय कमी झालं आणि आदिवासींना सेवन पर्सेंट गेलं, सात टक्के ते गेले आणि आम्हाला ते दिले ते साडेपाच टक्के आहे. आता आमचं साडेपाच टक्के जे रिझर्वेशन आहे ते तुम्ही ट्राईबमध्ये इन्क्लुजन करा, कारण आम्ही ट्राईबमध्ये होतोच. म्हणजे आम्हाला नव्यानं घालण्याचा विषय ना, आम्ही होतो ट्राईबमध्ये, आम्ही ट्राईबच आहोत. त्याच्यामुळे ते काही जरी असलं तरी आम्ही ट्राईब आहोत आणि आम्हाला ट्राईबमध्ये घाला ना. बरं, त्यांचं काढून आम्ही काही मागत नाही. आम्हाला साडेपाच टक्के ज्या जागा आहेत त्या साडेपाच टक्के ॲज it is ठेवा, त्या पन्नास टक्केच्या आत लिमिटच्या आत आहेत. म्हणजे ते पन्नास टक्क्याची जो मर्यादा आहे सुप्रीम हायकोर्टाने घातलेली किंवा सुप्रीम कोर्टाने घातलेली ती पण आम्ही ओलांडत नाही. आम्ही साडेपाचमध्येच आहोत, खालीच आहोत. म्हणजे पन्नासच्या आत आमचं रिझर्वेशन आहे. त्या आमचं इन्क्लुजन हे ट्रायबलमध्ये करा. राज्यकर्ते मला असं सांगत होते की असं करायचं असलं तर घटना दुरुस्त करावी लागेल. तेव्हा आमचं नाड्याच थंड व्हायच्या, कारण आता घटना दुरुस्ती करणं काय आमच्या घरच्यांनी शक्य नाही. दुसरं आम्ही सांगत होतो आमचे सगळे बाहेरच्या नाते नातेवाईक जे आहेत ते सगळे नातेवाईक आमचे शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत, तर ते सांगायचं बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही, त्याच्यामुळे तिकडून हे बंद. ते कोंडी झाली होती या सगळ्या प्रश्नाची. पण मी जरांगे पाटलांना धन्यवाद देतो. जरांगे पाटलांनी ताकद दाखवली राज्यकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना ताकद दाखवली, मुंबई बंद कॅ पडती आहे असं दिसल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे हे दोन्ही तिघेजणही करा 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 वाकत गेले. आमचा घिसाडी जसं लोखंड वाकवतो तसं हे करा करा त्या भट्टीत वाकत गेले. हां, मग कसे काय वाकले रे बाबा तुम्ही? हैदराबादचं गॅजेट कसं काय तुम्ही वापरलं? बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही असं तुम्ही आम्हाला सांगत होता. मग आता तुमच्या जातीच्या प्रेशर आलं मोठं की तुम्ही वाकलात आणि लगेच बाहेरचा रेफरन्स वा काढला हैदराबाद गॅजेटमध्ये आहे उल्लेख म्हणून. मग आता माझं एवढंच म्हणणं आहे, हैदराबादचंच गॅजेट वापरून मराठ्यांना जी आर काढून दिला ना, मग हैदराबादचंच गॅजेट वापरा आणि आम्हाला जी आर काढून द्या, आमचं इन्क्लुजन ट्राईबमध्ये करा.
त्यांना वेगळा वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं करता येणार नाही. आणि असं जर तुम्ही केलं तर आता आमच्यासाठी कोर्ट कचेऱ्या सगळं ओपन झालेलं आहे, म्हणजे आमची कोंडी फुटलेली आहे, आता आम्ही थांबत नाही. तिसरी गोष्ट, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर महाराष्ट्र राज्य सरकार देवेंद्र फडणवीस यांनी साडेपाच टक्के आम्हाला देऊन आमचा जी आर द्या आणि ट्रायममध्ये आमचं इन्क्लुजन करा, आणि हे जर केलं नाहीत तर तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही. राज्यभरातल्या निवडणुका आम्ही थांबवू. आमच्या संघटनेचं काम एकोणतीस जिल्ह्यामध्ये आहे, असं समजायचं काय कारण नाही. आम्ही काय करू शकत नाही, करू शकत नव्हतो, आता आता खूप गोष्टी करू शकतो.